नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. संस्थेच्या School of Media Activity Research and Technology अर्थात स्मार्ट विभागाकडून दिवाळीनिमित्त नाटक बसवण्यात आले. पाहुयात सविस्तर वृत्त.
संस्थेच्या School of Media Activity Research and Technology अर्थात स्मार्ट या विभागाच्या माध्यमातून दिवाळीनिमित्त गाना आये या ना आये या नाटकाचे सादरीकरण संस्थेच्या इचलकरंजी सभागृहात करण्यात आले. यावेळी वसतिगृहातील तसेच इतरही विद्यार्थिनींनी नाटकाचा आस्वाद घेतला. प्रसिद्ध लेखिका विभावरी देशपांडे यांनी हे नाटक लिहिले असून स्मार्टमधील प्राध्यापक अहमद शेख यांनी या नाटकाचे दिग्दर्शन केले.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे संस्थापक महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम संस्थेत पार पडला. पाहुयात सविस्तर बातमी.
भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या एकसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता वृंदावन बाग या ठिकाणी सामूहिक प्रार्थनेचे आणि अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेच्या उपकार्याध्यक्षा विद्याताई कुलकर्णी, व्यवस्थापक समिती सदस्या श्रीमती सविता काजरेकर, संस्थेचे सचिव doctor P V S Shastri, उपसचिव प्रदीप वाजे, प्रदीप जोशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या अभिवादन सभेत विद्याताई कुलकर्णी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सोबतच या दिवसाचे औचित्य साधून संस्थेच्या आवारातील इचलकरंजी सभागृहात जनकल्याण रक्तपेढीच्या मदतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात विद्यार्थिनी, शिक्षक, कर्मचारी अशा एकूण एकसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेकडून दिला जाणारा बाया कर्वे पुरस्कार प्रदान सोहळा नुकताच पार पडला. पाहुयात सविस्तर बातमी.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेतर्फे यंदाचा म्हणजेच अठ्ठावीसावा बाया कर्वे पुरस्कार दार्जिलिंग येथे लैंगिक तस्करी विरोधात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवक प्रिन्स उर्फ रंगू सौरिया यांना प्रसिद्ध अभिनेते आणि माजी खासदार नितीश भारद्वाज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. रेड लाईट एरियामध्ये असलेल्या महिला आणि मुली त्यांच्या मर्जीनेच तिथे आल्या आहेत असा सर्वसामान्यांचा गैरसमज असतो. मात्र तिथले वास्तव आपल्या समजुतीपेक्षा खूप वेगळे असते. चित्रपट, मालिका किंवा मोबाईलद्वारे महानगराचा तामझाम पाहिलेल्या मुलींना स्वप्न दाखवून, फूस लावून, लग्न करून किंवा पैसे आणि प्रसिद्धीचे आमिष दाखवून मोठ्या शहरांमध्ये आणले जाते.
आपण या महिलांविषयी सहवेदना बाळगणे आवश्यक आहे. मात्र समाजाची मानसिकता आजही मागास आहे आणि या विषयात अद्याप बरेच काम होणे बाकी आहे, अशी खंत दार्जिलिंग येथे लैंगिक तस्करी विरोधात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवक प्रिन्स उर्फ रंगू सौरिया यांनी या प्रसंगी व्यक्त केली. संस्थेच्या डॉक्टर भानुबेन नानावटी वास्तुशास्त्र महाविद्यालय सभागृहात झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी व्यासपीठावर महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा स्मिता घैसास, सचिव पी व्ही एस शास्त्री, उपाध्यक्षा स्मिता कुलकर्णी, बाया कर्वे पुरस्कार निवड समिती सदस्य डॉक्टर आनंद काटीकर, संस्थेच्या उपकार्याध्यक्षा विद्या कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात बाया कर्वे लिखित माझे पुराण या मूळ मराठी पुस्तकाच्या मेरी गाथा या हिंदी आणि the saga of my life या इंग्रजी अनुवादाचे तसेच बाया कर्वे पुरस्कार प्राप्त महिलांच्या कार्यावर आधारित करत्या करवित्या या पुस्तकाच्या दुसऱ्या भागाचे प्रकाशन करण्यात आले.
संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहामध्ये दीपोत्सव अतिशय उत्साहात पार पडला. पाहुयात सविस्तर बातमी.
दिनांक आठ अकरा दोन हजार तेवीस रोजी सालाबादप्रमाणे यंदाही महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेने आयोजित केलेल्या दीपोत्सवात बाया कर्वे वसतिगृहाने मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. मुलींनी सर्व वसतिगृहांसमोर आणि बाया कर्वेंच्या समाधीस्थळासमोर मेरी माटी मेरा देश या संकल्पनेवर आधारित आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. विद्युत रोषणाई, आकाशकंदील याबरोबरच फुलांच्या रांगोळ्या पणत्या लावून सजवल्या होत्या. अशा प्रकारे दीपोत्सव साजरा झाला.
संस्थेच्या सातारा येथील जानकीबाई प्रेमसुख झंवर प्रशालेमध्ये दीपोत्सवानिमित्त प्रदर्शन भरवण्यात आले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
प्रशालेत विद्यार्थ्यांनी दीपोत्सवानिमित्त कागदाच्या विविध वस्तू बनविल्या. आकाशकंदील, कागदी फुलांच्या माळा, बुकमार्क, टपालपेटी, दिवाळी भेटवस्तू तसेच मातीपासून पणती देखील यावेळी विद्यार्थ्यांनी बनविल्या. या सर्व वस्तूंचे शाळेमध्ये प्रदर्शन देखील भरविण्यात आले.
सातारा येथील कन्याशाळा तसेच ज्युनियर कॉलेज येथे विविध उपक्रम पार पडले. पाहुयात सविस्तर वृत्त.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या सातारा विभागातील कन्याशाळा व ज्युनियर कॉलेज विभागांमध्ये दिनांक सात नोव्हेंबर रोजी विद्यार्थिनींसोबत दीपोत्सव साजरा केला गेला. इयत्ता पाचवी, सहावी व सातवीच्या विद्यार्थिनींनी फुलबाजीचा आनंद घेतला. फुलबाजीतून बाहेर पडणाऱ्या चांदण्याप्रमाणे विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावरील फुललेला आनंदही दिसत होता. फराळाच्या गोड लाडूचे वाटप करून सर्वांचे तोंड गोड करण्यात आले. संस्थेच्या सातारा विभागातील कन्याशाळा व ज्युनियर कॉलेज विभागांमध्ये दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस श्री दत्ताजी थोरात यांनी महर्षी अण्णांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांचे दर्शन घेतले. सोबत शाळा समिती सदस्य आणि सर्व शाखांचे प्रमुख यांनी महर्षी अण्णांच्या चरणी पुष्प अर्पण करून त्यांचे दर्शन घेतले.
तसेच दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस भारतीय संविधान प्रास्ताविकाचे सामूहिक वाचन करण्यात आले. भारतीय संविधानाचे अभ्यासक आणि प्रसारक श्री भगवान अवघडे, प्राध्यापिका राणी अवघडे यांनी विद्यार्थिनींना भारतीय संविधानातील लोकशाही, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता याचे महत्त्व सांगितले.
संस्थेच्या वाई येथे बाया कर्वे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे उद्घाटन करण्यात आले. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
वाई येथे बाया कर्वे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे विश्वस्त श्री राजेंद्र जोग, संस्थेचे कार्याध्यक्ष श्री रवींद्र देव, संस्थेच्या उपकार्याध्यक्षा विद्याताई कुलकर्णी तसेच इतर मान्यवर आणि संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी इन्स्टिट्यूटच्या पहिल्या बॅचच्या विद्यार्थिनींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच संस्थेच्या वाई प्रकल्पातील सत्यवती जोशी सभागृहाचा उद्घाटन समारंभ पार पडला. सभागृहाच्या दरवाजावर बांधलेली फीत सोडवून उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन समारंभाच्या वेळी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे विश्वस्त श्री राजेंद्र जोग, संस्थेचे कार्याध्यक्ष श्री रवींद्र देव, संस्थेच्या उपकार्याध्यक्षा विद्याताई कुलकर्णी तसेच इतर मान्यवर आणि संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते.
संस्थेच्या प्राध्यापक म ना अदवंत प्राथमिक विद्यामंदिर येथे शारदोत्सव साजरा करण्यात आला. पाहुयात सविस्तर बातमी.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक म ना अदवंत प्राथमिक विद्यामंदिर येथे सालाबादप्रमाणे शारदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी सजावटीसाठी भारताची चांद्रयान मोहीम हा विषय होता. त्यावर आधारित भित्तिपत्रके व विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोव्हर यांची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. त्यानिमित्ताने मुलींसाठी विविध वेशभूषा व रांगोळी स्पर्धा आणि पालकांसाठी पाककला तसेच कागदी पुष्परचना या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सोबतच मुलींसाठी आणि पालकांसाठी महाभोंडला आयोजित करण्यात आला होता.
संस्थेच्या महिलाश्रम हायस्कूलमध्ये विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात सविस्तर वृत्त.
संस्थेचे महिलाश्रम हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभाग कर्वेनगर येथे मोठ्या उत्साहात दीपोत्सव साजरा करण्यात आला. दीपोत्सवाचे औचित्य साधत शिक्षकांनी मेरी माटी मेरा देश या विषयावर माती, फुले, पाने, सुपारी इत्यादी नैसर्गिक घटक वापरून वैविध्यपूर्ण आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या. तसेच शंभर देशी रोपांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. महिलाश्रम हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवसाय शिक्षण विभागाने जिल्हा क्रीडा परिषद पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी व पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या शालेय क्रीडा स्पर्धेत सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात विविध क्रीडा स्पर्धेत खालीलप्रमाणे यश संपादन केले. कबड्डी स्पर्धा सतरा वर्षाखालील गटात संघाने जिल्हा पातळीवर उपविजेतेपद पटकाविले. चौदा वर्षाखालील गटात कुमारी गायत्री राऊत हिची सांगोला, जिल्हा सोलापूर येथे होणाऱ्या विभागस्तर कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली. एकोणीस वर्षाखालील गटात कुमारी उत्कर्षा पायगुडे हिची सांगोला, जिल्हा सोलापूर येथे होणाऱ्या विभागस्तर कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली.
खो खो स्पर्धा. चौदा वर्षाखालील गटात संघाने जिल्हा पातळीवर तृतीय क्रमांक पटकावला. कुमारी नम्रता पटेकर हिची चाकण, जिल्हा पुणे येथे होणाऱ्या विभाग स्तरावरील खो खो स्पर्धेसाठी निवड झाली. सतरा वर्षाखालील गटात संघाने जिल्हा स्तरावर तृतीय क्रमांक पटकावला. कुमारी श्वेता पाचरणे व कुमारी दीक्षा गवई या विद्यार्थिनींची भोसे, चाकण, जिल्हा पुणे येथे होणाऱ्या विभाग स्तरावरील खो खो स्पर्धेसाठी निवड झाली. एकोणीस वर्षाखालील गटात संघाने जिल्हा पातळीवर द्वितीय क्रमांक पटकावून उपविजेतेपद मिळवले. कुमारी चंद्रिका मोटे व कुमारी रेणुका चिकणे या विद्यार्थिनींची भोसे, चाकण, जिल्हा पुणे येथे होणाऱ्या विभाग स्तरावरील खो खो स्पर्धेसाठी निवड झाली. शूटिंग बॉल स्पर्धा. सतरा वर्षाखालील गटात संघाने जिल्हा पातळीवर द्वितीय क्रमांक पटकावून उपविजेतेपद मिळविले. कुमारी अनुष्का जगताप, कुमारी ज्ञानेश्वरी कोलते व कुमारी श्रावणी रासकर या विद्यार्थिनींची दाड, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथे होणाऱ्या विभाग स्तरावरील शूटिंग बॉल स्पर्धेसाठी निवड झाली. या स्पर्धेत कुमारी अनुष्का जगताप हिच्या विभाग स्तरावरील शूटिंग बॉल स्पर्धेमधील उत्कृष्ट खेळामुळे तिची निवड जळगाव येथे होणाऱ्या राज्यस्तर शूटिंग बॉल स्पर्धेसाठी झाली. तसेच एकोणीस वर्षाखालील गटात संघाने जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांक पटकावून विजेतेपद मिळविले. पूर्ण संघाची निवड दाड, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथे होणाऱ्या विभाग स्तरावरील शूटिंग बॉल स्पर्धेसाठी निवड झाली. मैदानी स्पर्धा. जिल्हास्तरीय शालेय मैदानी स्पर्धेत इयत्ता बारावी विज्ञान शाखेची विद्यार्थिनी कुमारी श्रोणिका चौधरी हिने चारशे मीटर धावणे व उंच उडी या दोन्ही स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदकास गवसणी घातली. हँडबॉल स्पर्धा. एकोणीस वर्षाखालील गटात संघाने हँडबॉल स्पर्धेत जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांक पटकावून विजेतेपद मिळविले. संपूर्ण संघाची निवड विभाग स्तरावरील स्पर्धेसाठी झाली. इंदापूर येथे झालेल्या शालेय विभागीय हँडबॉल स्पर्धेमध्ये महिलाश्रम कनिष्ठ महाविद्यालयाच्या संघाने तृतीय क्रमांक पटकावला. कुमारी ऋतुजा गोवर्धन हाकाळे, कुमारी निकिता भोसले या विद्यार्थिनींची निवड सिन्नर येथे होणाऱ्या राज्यस्तरावरील हँडबॉल स्पर्धेसाठी झाली. राज्यस्तर हँडबॉल स्पर्धेमधील उत्कृष्ट खेळामुळे कुमारी ऋतुजा गोवर्धन हाकाळे हिची निवड एस जी एफ आय शालेय राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या संघात झाली. डॉजबॉल. एकोणीस वर्षाखालील गटात संघाने जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांक पटकावून विजेतेपद मिळवले. संपूर्ण संघाची निवड विभाग स्तरावरील स्पर्धेसाठी झाली. सासवड येथे झालेल्या विभाग स्तरावरील स्पर्धेत या संघाने उत्तम कामगिरी करत प्रथम क्रमांक मिळवून विजेतेपद पटकाविले. संपूर्ण संघाची निवड अकोला येथे होणाऱ्या शालेय राज्यस्तरीय डॉजबॉल स्पर्धेसाठी झाली. महिलाश्रम हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यावसायिक शिक्षण विभागाच्या विद्यार्थिनींनी विविध असोसिएशनने आयोजित केलेल्या विविध क्रीडा स्पर्धेत सहभागी होऊन उत्तम यश संपादिले.
असोसिएशनच्या बॉल बॅडमिंटन स्पर्धा. बेचाळीसाव्या राज्यस्तरीय कनिष्ठ गट बॉल बॅडमिंटन असोसिएशन स्पर्धेत महिलाश्रम हायस्कूलच्या कार्तिकी राक्षे हिने पुणे जिल्ह्याचे नेतृत्व केले. या संघात कुमारी सई गायकवाड, कुमारी क्रांती मडके, कुमारी गायत्री इंगळे या महिलाश्रम हायस्कूलच्या खेळाडूंची निवड झाली. कुमारी कार्तिकी राक्षे हिची राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्र संघाची कर्णधार म्हणून निवड झाली. असोसिएशनच्या शूटिंग बॉल स्पर्धा. पुणे शूटिंग बॉल असोसिएशन आयोजित निवड चाचणी स्पर्धेमध्ये कुमारी अनुष्का जगताप, कुमारी ज्ञानेश्वरी कोलते व कुमारी श्रावणी रासकर या विद्यार्थिनींची निवड पुणे जिल्ह्याच्या संघात विभागीय सब ज्युनियर गट शूटिंग बॉल अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धेसाठी झाली. या स्पर्धा सोलापूर येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. कुमारी अनुष्का जगताप हिची निवड ओगलेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे होणाऱ्या राज्य सब ज्युनियर गट शूटिंग बॉल अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धेसाठी झाली. योगासन स्पर्धा. एकोणीस वर्षाखालील गटात जिल्हा पातळीवर कुमारी ईशा प्रसाद नगरकर हिला द्वितीय क्रमांक मिळाला. ईशाची विभाग पातळीवरील स्पर्धेसाठी निवड झाली. वाडिया पार्क, अहमदनगर येथे झालेल्या विभागीय शालेय योगासन क्रीडा स्पर्धेत ईशाने द्वितीय क्रमांक पटकावून रौप्य पदक मिळविले. तिची राज्यस्तरीय योगासन स्पर्धेसाठी निवड झाली.
संस्थेच्या वेणूबाई व महिलाश्रम वसतिगृहात दीपावली उत्साहात साजरी करण्यात आली. पाहुयात सविस्तर बातमी.
यावर्षी बालगृहातील मुलींनी दीपावलीनिमित्त प्रतापगड किल्ला तयार केला. तसेच वसतिगृहात सर्वत्र रंगोली व दिव्यांची सजावट केली. दिवाळीमध्ये संस्थेच्या व्यवस्थापन मंडळाच्या सर्व सदस्यांनी मुलींची भेट घेऊन त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या.
संस्थेच्या वाई येथील नवीन मराठी शाळा आणि आरुणी विद्या मंदिर येथे दीपोत्सव साजरा करण्यात आला. पाहुयात सविस्तर वृत्त.
संस्थेच्या वाई येथील नवीन मराठी शाळा आणि आरुणी विद्या मंदिर येथे दीपोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी दिवाळी आणि दिवाळीत येणाऱ्या विविध दिवसांचे महत्त्व उपस्थितांना सांगितले. तसेच मुलांनी यावेळी किल्ला देखील बांधला. मान्यवर पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. सोबतच पणत्या लावून दीपोत्सव साजरा केला.
संस्थेच्या संगोपन पाळणाघरामध्ये दिवाळी पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात सविस्तर बातमी.
संस्थेच्या संगोपन पाळणाघरामध्ये दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीस रोजी मुलांसाठी दिवाळी पार्टी करण्यात आली. या पार्टीसाठी पाळणाघरातील सर्व मुलांनी हाताने आकाश दिवे बनविले. तसेच दिवाळीची माहिती सांगून सर्व मुलांना लाडू व चिवडा देण्यात आला.
शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखेमध्ये विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखेमध्ये दिवाळीनिमित्त इयत्ता तिसरी, चौथी व पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी आकाशकंदील व भेट कार्ड बनवणे ही कार्यशाळा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला.
शाळेतील शिक्षिका सुवर्णा घोरपडे, माधुरी लोखंडे आणि मनीषा वैद्य या शिक्षिकांनी ही कार्यशाळा घेतली. दिनांक सात नोव्हेंबर रोजी शाळेमध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला. शाळेच्या माजी विद्यार्थिनी अश्विनीताई तगारे सहकुटुंब या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांना त्यांनी फराळाचे वाटप केले. तसेच शालेय परिसर रांगोळ्या आणि दीपोत्सव करून सजवण्यात आला होता.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. पुन्हा भेटूयात पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.